जय भीम, V V news चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत बेलापूरमध्ये पीपल्स एज्युकेशन स्कूलच्या एक ॲन्युअल डे प्रोग्राममध्ये. अ, प्रमुख पाहुणे म्हणून आनंदराजजी आंबेडकर साहेब इथे उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे अ, युवकांना किंवा शालेय विद्यार्थ्यांना कशा प्रकारे ते प्रोत्साहन देत आहेत. अ, सर, जय भीम.
जय भीम, जय सर्व व्ह्युअर्सना माझ्यातर्फे क्रांतिकारी जय भीम.
तर काय सांगाल?
आज पीपल एज्युकेशन सोसायटी ही बाबासाहेब आंबेडकरांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला स्थापन केली आणि त्याची अ, त्याच्या अंडर असणारं हे शा- शाळा आणि ज्युनियर कॉलेज आहे. आणि या इथे सर्व धर्म समभाव अशा पद्धतीनं सर्व जाती धर्माच्या मुलांना इथं आम्ही शिक्षण देतो, इंग्रजीमधून देतो, मराठीमधून देतो. आणि आता लवकरच याच परिसरामध्ये आमचं लॉ कॉलेज सुद्धा येणार आहे. तेव्हा एकंदरीत बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच्यातलं शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज शिक्षणामुळे प्रगती होते आणि त्यासाठी शिक्षणावरती या पीपल एज्युकेशन सोसायटीतर्फे आम्ही जोर देतो आणि मुलांना चांगलं चांगलं शिक्षण कसं मिळेल यासाठी म्हणून या इथे असणारे आमचे अ, बी पवार सर असतील, आमचे पाटील सर असतील आणि आमच्या कल्पना गायकवाड मॅडम असतील किंवा मोहन अ, पवार सर असतील, ही सर्व मंडळी आणि त्यांच्याबरोबर अशा सर्व स्टाफ म्हणजे teaching staff, non teaching staff हा सतत प्रयत्न करत आहे. आणि त्यामुळं आज या शाळेला या इथं चांगल्या प्रकारे लोकांमध्ये एक चांगला म्हणजे लोकांमध्ये एक चांगला प- प्रतिसाद मिळतोय आणि मला पूर्ण खात्री आहे की उत्तरोत्तर ही शाळा अजून डेव्हलप होईल आणि आम्ही विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सध्याच्या नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे जे जे काही ग- गरजेचं आहे ते देण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. जय हिंद.
हे होते अ, आनंदराजजी आंबेडकर साहेब, ज्यांनी वेळातून वेळ काढून या ठिकाणी भेट दिली विद्यार्थ्यांना, जेणेकरून त्यांचा आत्मबल वाढला पाहिजे आणि त्यांनी पुढे येऊन भविष्यामध्ये खूप चांगलं मोठं अ, अधिकारी होऊन भारताचं नाव लौकिक केलं पाहिजे. शाळा ही भारताचं अ, भविष्य घडवणारी एक घटक आहे. तर या अनुषंगाने दरवर्षाप्रमाणे या वर्षीही ॲन्युअल प्रोग्राम होता. या ॲन्युअल प्रोग्रामला आताच आनंदराज आंबेडकर साहेबांनी भेट देऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या अनुषंगाने आपण भेटणार आहोत अ, पवार सरांना आणि जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ते या कार्यक्रमाकडे पाहत आहेत.
सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली पीपल्स एज्युकेशन सोसायटी फोर्स मुंबई ही संस्था देशामध्ये बेचाळीस शाखांच्या वतीने त्या ठिकाणी कार्यरत आहे. प्रचंड मोठा वटवृक्ष या शैक्षणिक संस्थेचा विस्तार आहे. औरंगाबादसारख्या ठिकाणी आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, बेंगलोर आहे आणि नवी मुंबईमध्ये दोन ठिकाणी आहे. नवी मुंबईमध्ये या ठिकाणी मराठी माध्यम, इंग्रजी माध्यमच्या दोन या शाळा आहेत. त्याचबरोबर सेक्टर आठ म्हणून बेलापूरमध्ये बी एड कॉलेज आणि प्राथमिक शाळा ही सुद्धा कार्यरत आहे. या ठिकाणी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी प्राथमिक शाळा आणि मराठी माध्यम हायस्कूल यांची सुरुवात या ठिकाणी झाली. बेलापूर येथील O N G C colony बाजूलाच असल्या कारणाने ओ एन जी सी कॉलनीतील अधिकाऱ्यांच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाची शिक्षणाची सोय त्यावेळी नव्हती. अशा वेळी संस्थेकडे या ओ एन जी सी कॉलनीच्या अधिकाऱ्यांनी मागणी केली की आमच्या मुलांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळालं पाहिजे, म्हणून संस्थेने तात्काळ दखल घेतली आणि बेलापूरमध्ये इंग्रजी माध्यमाची या ठिकाणी शाळा सुरुवात केली. ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी. या ठिकाणी अनेक वर्षापासून विद्यार्थी आपल्या शाळेतून प्रचंड मोठ्या हुद्द्यावर डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, भारतातच नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा आपल्या शाळेचे विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत. शाळेची उज्ज्वल मोठी परंपरा आहे आणि बऱ्याच वेळा असं होतं की बाबासाहेब आंबेडकरांची शाळा ही नवी मुंबईमध्ये लोक पहिल्यांदा ऐकतात. मी आवाहन करतो की आपल्या या शाळेमध्ये समस्त बहुजन मंडळींनी ॲडमिशन घेतलं पाहिजे, प्रवेश घेतला पाहिजे. आपण या ठिकाणी जे शिक्षणदान देण्याचं काम करतो ते अत्यंत माफक फी मध्ये, अनुदानितमध्ये मराठी माध्यम आहे, स्टेट बोर्डची शाळा आहे, त्यामध्ये अकरावी बारावीपर्यंत आर्ट्स, सायन्स, कॉमर्स हे विद्यार्थी शिक्षण घेतात. डी एड कॉलेजमध्ये विद्यार्थी शिक्षण घेतात आणि डी एड कॉलेज झाल्यानंतर एक सन्मानाने शिक्षक म्हणून अनेक शाखावर आणि संस्थावर, शाळावर ते नोकरी करत करतात. म्हणून आपल्या या दोन्ही शाखांची फार मोठी योग्य परंपरा आहे. त्या परंपरेच्या माध्यमातून दरवर्षी आपल्याकडे वार्षिक स्नेह संमेलन घेतलं जातं आणि या वार्षिक स्नेह संमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी वर्षभरामध्ये घेतलेल्या वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, त्या स्पर्धांच्या अनुषंगाने त्यांचं गुणांचं कौतुक व्हावं म्हणून आम्ही आमच्या संस्थेचे सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेब, सरसेनानी, सभापती बौद्धजन पंचायत समिती याचे प्रमुख आहेत आणि संस्थेचे सर्वेसर्व अध्यक्ष आहेत. आम्हाला खूप मोठा एक आनंद होतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि त्यांच्या पत्नी या संस्थेमध्ये येऊन आम्हाला या ठिकाणी आमच्या पाठीवर सन्मानाची थाप देतात. आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही याही पुढे एक चांगल्या पद्धतीने नव्या उमेदीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शाळेची उज्ज्वल परंपरा त्याहीपेक्षा पुढे कशी होईल, योगायोगाने संस्थेचा विकास कसा होईल त्याकडे सर्वात जास्त लक्ष आमचं असणार आहे. आणि म्हणून समस्त बहुजनांनी, सर्व जाती धर्माच्या विद्या लोकांनी आपल्या या पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये प्रवेश घेऊन आपल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण आपण दिलं पाहिजे, प्राप्त केलं पाहिजे. यासाठी आम्ही खंबीरपणे आपल्या सोबत आहोत, आपल्या पाठीशी आहोत. आम्हाला आपण आम्ही आपल्याला मार्गदर्शन करण्यास तयार आहोत. एवढं या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो आणि माझे मनोगत संपवतो. जय भीम.
तर आपण काय म्हणाल, आज आनंदराज आंबेडकर साहेब आले होते, काय सांगाल?
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून मराठी माध्यम तसेच इंग्लिश माध्यम आणि ज्युनियर कॉलेज हे चालवले जाते. आज त्यांचं गॅदरिंग आहे आणि या गॅदरिंगमध्ये माननीय आनंदराज आंबेडकर साहेब तसेच या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे ते सर्वश्री आहेत, ते आले होते. ते आल्यामुळे कार्यक्रमाची अतिशय खूप सुंदर अशी शोभा वाढलेली आहे आणि साहेबांनी तसे सर्व मुलांना एक आज आशीर्वादच दिला आहे का तुम्ही बाबासाहेबांनी जो आपल्याला मंत्र दिला आहे, प्रत्येक पोरांना साहेबांनी पण आज मंत्र दिला आहे का शिका, खूप शिका, खूप मोठी व्हा आणि चांगल्या हुद्द्यावरती तुम्ही जा. तसं मी पण सर्व मुलांना तसेच या या शाळेत शाळेत प्रिन्सिपल यांना पण धन्यवाद देतो. प्रत्येक मुलांना पण सांगतो का तुम्ही खूप शिका.
आपलं नाव,
आज
आपला परिचय.
आमच्या मी पाटील रवींद्र जाधव, पीपल्स एज्युकेशन सोसायटी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य. आज ॲन्युअल फंक्शनला आपले संस्थेचे चेअरमन आनंदराजजी आंबेडकर साहेब आले आणि आमचा उत्साह द्विगुणित केला. आम्हाला खूप खूप आनंद झाला. ते आल्यानंतर आम्ही चौघही प्रिन्सिपल एकसाथ आहेत. एकसाथ आमच्या शाळेचा कसा विकास होईल याची ग्वाही आम्ही त्यांना दिलेली आहे आणि खूप जोमाने आम्ही काम करणार आहोत आणि त्या आमचा उत्साह कसा द्विगुणित होईल यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
धन्यवाद. मराठी आपण भेटणार आहोत कल्पना गायकवाड मॅडम यांना, जे प्रिन्सिपल आहेत, अं, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की अॅन्युअल डेला कसं पाहतात. मराठी माध्यम, मराठी माध्यम. आपण कसा पाहता या कार्यक्रमाकडे?
कसं पाहतो म्हणजे काय, आता हा एक आपल्या शाळेच्या उपक्रमांचाच एक भाग असतो. अ, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे कलागुण असतात आणि ते सादर करण्याची त्यांना एक संधी मिळते. की जे सुप्त गुण आहेत त्या गुणांना वाव मिळावा आणि तो वाव शाळेतून छान प्रकारे अ, मिळाला जातो. आणि अ, ही आमची जी शाळा आहे नाईन्टीन सेव्हन्टी नाईनला ओपन झाली आहे. त्यावेळेस ती एक नंबरची शाळा होती आणि आताही मी अशी इच्छा व्यक्त करेन की एक नंबरला पुन्हा यावी.
मॅडम, मी पाहिलं की ज्या पारितोषिक मिळत होते पोरांना, त्यांच्या अं, पैसे थाप मिळत होते, तर नव्याण्णव गुण म्हणजे कशा प्रकारे काढतात, म्हणजे एवढं स्किलफुल आहे की कसं म्हणजे कसं काय
आजकालची मुलंच एवढी हुशार आहेत सर. प्रत्येक मुलगा एवढा हुशार आहे ना की आपण अ, कल्पना करू शकत नाही की त्या मुलांकडे इतकं पोटेन्शियल कुठून येतं. आणि खरंच आपल्या वेळची पिढी वेगळी होती आणि आत्ताची पिढी फार हुशार आहे सर. म्हणजे आम्हाला प्रश्न पडतो कधी कधी.
अभिमान वाटतोय याचा.
अभिमान तर आहेच sir.
Thank you madam. Me पंचवीस कॅमेरामॅन अविनाश, नवी मुंबई, बेलापूर.